नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
नगरपालिकेने घेतली विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजची दखल. रस्त्यावर येणारं पाणी नाली काढून सोडलं सरळ मार्गाने, मात्र रस्त्यामध्ये खड्डे. कायमच नागरिकांना जीव मुठीत घेऊन चालवावी लागत आहेत वाहने. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथील बसस्थानकजवळ सोनाटी रोडवर जुन्या मल्टी हॉस्पिटलजवळ नाली घाणीने भरल्यामुळे त्या नालीतील पाणी रस्त्यावर येत होतं. या संदर्भात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून उद्धव फंगाळ माऊली यांनी तेवीस मे रोजी लाईव्ह बातमी दाखवली होती. या बातमीची दखल घेऊन नगरपालिकेने दुसऱ्याच दिवशी म्हणजे चोवीस मे रोजी जेसीबी आणून नाल्यातील घाण बाहेर काढली व पाणी सरळ मार्गाने काढून दिलं. मात्र याच ठिकाणी रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडले आहेत. दोन चाकी, चारचाकी वाहने प्रवाशांना जीव मुठीत घेऊन चालवावी लागत आहेत. हे खड्डे मात्र कायमच आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा रस्ते विकास महामंडळ यांनी हे खड्डे लवकरात लवकर बुजवावेत अशी मागणी येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांकडून केली जातीये. एवढे मोठे खड्डे झाले असतानाही संबंधित विभाग का दुर्लक्ष करत आहे असा प्रश्न यावेळी उपस्थित केला जातोय. सविस्तर वृत्त असं की सोनाटी रोडकडे जाणाऱ्या जुन्या मल्टी हॉस्पिटलजवळ रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमध्ये पाणी साचत असल्याने खड्ड्यांचा अंदाज येत नाही व अनेक वाहने खड्ड्यांमध्ये जाऊन दररोज अपघात होत आहेत. मोठी वाहने चालवताना सुद्धा कमालीचा त्रास होत आहे. या संदर्भात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून बातमी दाखवण्यात आली होती. या बातमीची दखल घेऊन नगरपालिकेने त्यांचे काम केलेलं आहे. नाली सुरळीत केलेली आहे, मात्र खड्डे अजूनही कायमच आहेत. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा रस्ते विकास महामंडळ यांनी ताबडतोब खड्डे बुजवावेत, अन्यथा या ठिकाणी कोणतीही अपघाताची मोठी घटना घडू शकते.
सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा नमस्कार. मी उद्धव खंगाळ विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह आलो आहे. मी आता मेहकरला, एक घंट्यापूर्वी आपण लोणारला होतो, आता मेहकरला आहे. काल याच वेळेस आपण मल्टीजवळची म्हणजे सोनाटीगड जो रोड जाते त्या रोडची बातमी दाखवली होती आपण. खड्डे आणि नालीचं पाणी रस्त्यावर येत होतं ते दाखवलं होतं आपण. नगरपालिकेनं या संदर्भात ताबडतोब दखल घेतलेली आहे आणि नाली काढून दिली आहे. हे दाखवतो मी तुम्हाला. ही नाली काढली नगरपालिकेनं आज सकाळी, म्हणजे आपण काल बातमी दाखवली होती त्याची दखल झाली आपल्या बातमीची ताबडतोब. पण दुसरा जी काही अडचण आहे ती कायमच राहिलेली आहे. म्हणजे जे सी बी गेल्यावर दाखवतो मी तुम्हाला बरोबर.
ही नाली काढली, पाईप टाकला त्यांनी बरोबर नगरपालिकेनं. मुख्याधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बुद्धूभाई गवळी यांचा फोन आला होता मला की आम्ही नाली काढत आहोत, तुम्ही बातमी दाखवली काल. पण आता नाली निघलं, पाणी निघलं, समजा पाणी काय रस्त्यावर येत नाही आता, पाण्याची काही अडचण नाही आता, पाणी जाते आता नालीच्या मार्फत. असं नाली दाखवतो तुम्हाला बरोबर, ही नाली पाणी जाते इथून बरोबर. आता इकडं पाण्याची काही अडचण नाही. पण एक खड्ड्याचा विषय, खड्डे कोण बुजवणार आता? हे खड्डे राहिले बुजवायचे, ते सार्वजनिक बांधकाम विभाग असेल नाही तर एम आर डी सी, म्हणजे पाण्याचं मार्गी लावलं त्यानं. अ भाऊ रामराम विशाल भाऊ, नगरपालिकेनं पाण्याचं मार्गी लावलं हे पहा. म्हणजे काल आपण बातमी दाखवली आणि आज त्यांनी दखल घेऊन जे सी बी आणली होती या ठिकाणी, पण मी लोणारला गेलो होतो, वापस आलो ताबडतोब. आणि या ठिकाणी त्यांनी नाली वगैरे पाण्याची व्यवस्था लावून दिली. पाणी जाते आता इकडून बिलकुल, हे खाली पाईप टाकलेला आहे आणि पाईप टाकून इकडं पाणी चाललं जाते बरोबर, पाण्याची काही अडचण राहिली नाही, म्हणजे रस्त्यावर काही पाणी येत नाही आता. मात्र हे खड्डे बुजवण्याचं राहिले, खड्डे बुजवण्याचं. आता हे पहा गाड्या कशा चालतात, कशा आणतात लोक गाड्या, म्हणजे हा कठीण प्रश्न आहे. आज सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा मग एम आर डी सी रस्ते विकास महामंडळ यांचा विषय आहे आता ह्यो. तर यांनी हे खड्डे बुजवायला पाहिजेत अशी एक आपली मागणी आहे. खड्डे भयानक झालेले आहेत, तिथं गाडी चालवता येत नाही. पाण्याचा प्रश्न मार्गी लावलेला आहे नगरपालिकेच्या वतीनं, पण आता सार्वजनिक बांधकाम विभागानं हे खड्डे मार्गी लावावे. कशा गाड्या आणतात लोक तुम्हाला दाखवतो मी, एक पाच दहा मिनटं थांबतो या ठिकाणी. आणि गाड्या कशा चालवतात लोक पहा तुम्ही, म्हणजे खड्ड्यातून गाड्या फोर व्हीलर असो काही असो कशा चालवावं लागतात हे तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही तर लिंक शेअर करा, मित्रपरिवाराला सांगा की माऊलीची बातमी पहा. आपले युनुसभाई पटेल लाईव्ह आले ताबडतोब, मनापासून धन्यवाद त्यांचे. काही भेट झाली नाही आमची आज दिवसभर, मगाशी भेटलो थोडेसे, पण ते कामात होते, मी बी कामात होतो जरा. आता थोड्या वेळानं भेटतो आता बातमी दाखवल्याच्या नंतर. हे पहा, हे खड्डे बुजवायला पाहिजेत असे, तर जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला जरासं. आता युनुसभाई पटेल यांनी फोन करायला पाहिजे, ते उभं राहायचं नगरपालिकेत, काँग्रेसचे चांगले कार्यकर्ते नेते, ते युवा नेते आहेत, ते काय फोन लावत नाही ते, ते फक्त कोणी बी ऐकते बघून काय फोन लावत नाही ते. राजकारणी काही का हे नाही राहिले आता जरा, आता दिसूनच येत आहे आपल्याला ते सगळ्या प्रकारावर. नाही तर राजकारणी जर एक सतर्क असते सगळे तर एवढा मेकरचे हाल झाले नसते आपल्या. पण आता इलाज नाही, जाऊ दे आपल्याला काय तर राजकारण आपल्याला नाही बोलायचं त्या विषयावर, आपला विषयच नाही तो. हे बा गाड्या कशा टाकतात खड्ड्यातून लोक, अशा गाड्या टाकावं लागतात खड्ड्यातून. हा खड्डा आहे मोठा लट, हे बा लंबा लट खड्डा आहे लागे, त्या पा गाड्या त्या पा कशी टाकावं लागते ते पा. हे अशी आता ही गाडी आली जोरात, आता ही गाडी कशी टाकतात खड्ड्यातून पा, ते पा.
म्हणजे असे चांगल्या नव्या नव्या गाड्यासुद्धा इथं खराब होतात, आरामशीर टाकावं लागतात गाड्या. पण आता इलाज काय आहे त्याला? आता जागृत कोण होईल, तुम्ही मी का अधिकारी का राजकारणी लोक? जागृत कोणी होईल असं काही दिसत नाही मला. ते नगरपालिकेने दखल घेऊन आपल्या बातमीची हे पाणी काढून दिलं त्याने, बरोबर पाणी मार्गी लावलं त्याने, रस्त्यावर जे पाणी येत होतं पाण्याचा मार्ग केला त्यानं. रामकृष्ण हरी म्हणतात दिगंबर भाऊ शेळके पटेल. बरं तुम्हाला बी रामकृष्ण हरी. हे बा आता हे गाड्या लोक वर बसले आता, हे कसे आता जर हे गाडी पलटी झाली आणि पडलं एखादं तर काय मिळाले आता हे. हा नमस्कार. हे बा लग्न कार्याच्या लोक बाया माणसं असतात गाडीवर, खड्ड्यातून गाड्या टाकावं लागतात ह्या. आता एवढा विषय हा सार्वजनिक बांधकाम विभागाला एम आर डी सी दिसत नाही का? एवढा झोपाचं सोंग कसं घेतात लोक काही समजत नाही बाबा आपल्याला. हे पहा तुम्ही गाड्या आता धडाधड गाड्या चालतात, धडाधड. काय आता कबा कबा आदळतात लोक आता. हे बघ कुणी कोणा दाखवा, इकून दाखवा तरी खड्ड्यात, तिकून दाखवा तरी खड्ड्यात. ते पहा ती गाडी कशी येते आता, ते पहा टाकली खड्ड्यात आहे. एम आर डी सी किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाचा विषय आहे तो, पण आता ते करत का नाही, आपण तर कटाळो बाबा या गोष्टीला. आता जय महाराष्ट्र संदीप भाऊ खरात म्हणतात, तुम्हाला बी जय महाराष्ट्र. आता ते आलं तिकडून हे ॲम्ब्युलन्स आली आता, ॲम्ब्युलन्स बहुतेक ॲम्ब्युलन्सच आहे आता. ती प्रवीण भाऊ मो मोरे म्हणतात रामराम, तुम्हाला बी रामराम. आता ॲम्ब्युलन्स पेशंट असते जर जोरात न्यायची यायला आता ब्रेक मारा लागते पहा, ते पहा आदळते आता, ते पहा मारला ब्रेक, गेले एक दीड मिनटं त्या बिचाऱ्याचा तिथं. म्हणजे पेशंटला नेताना बी जर एखादा गचका गिचका बसला तर किती गंभीर विषय हो. आता या साध्या साध्या गोष्टी येतात आणि ह्या जर आपल्या मेहकरला होत नसतील तर एवढी राजकीय मंडळी मोठमोठे स्वतःला म्हणतात भाषणं करतील, नगरपालिका आली की मग पहा तुम्ही भाषणं, स्वातंत्र्य मैदानावर भाषणं, रॅली, मोठमोठे आश्वासनं आणि भोळी जनता आपली मेहकरची भोळी जनता म्हणा लागेल, काय इलाज काय त्याला, भोळीच म्हणा लागेल जनता. आता बिचारे त्यावेळेस भावनेच्या भरात येतात आणि मतदान करून टाकतात, झाला विषय. पाच वर्षे मोकळे ते लोक, मग आपण बसायचे खड्ड्यान गाड्या आणत. काय हो आता काय दाखवा काय नाही, आता ते हे दाखवायला लागलो फक्त, आता ते कटाळू दाखवू दाखवू मी. नाही बाई, पाणी नगरपालिकेने काढून दिलं, नगरपालिकेचा काही विषय नाही राहिला हो. नगरपालिकेचे नाले दिसतात मला या त्या याच्यापर्यंत कुठं फाट्यापर्यंत आपल्या सोनाटी बायपासपर्यंत. हे बा जोरात आली गाडी, मारले ब्रेक. त्या बिचाऱ्याला माहीतच नाही तिथं खड्डा आहे का म्हणून काय, मारले ब्रेक त्यांनी. आता कोणीतरी सार्वजनिक बांधकाम किंवा एम आर डी सी यांना फोन करा आणि सांगा की साहेब त्या मल्टीजवळ खड्डे झाले म्हणा, त्या खड्ड्यात गाड्या चालवता येत नाही लोकायला, आणि थोडासा मुरुम गिरुम काही आणून टाकलं तर खड्डे बुजल्या जातात म्हणा. दोन तीन ट्रॅक्टर जरी आणून टाकले तर ते तिथं बुजवलं जातं. ललित भाऊ इन्नानी अनेक दिवसानंतर ते लाईव्ह आले, तर लाईव्ह पाहायला लागले बहुतेक ते आता. धन्यवाद. ललित भाऊचं नाव सर्वांना मेहकरात माहीतच आहे. नगरसेवक बी होते ते काही दिवस, मला वाटते सभापती पण होते. आणि एक शांत स्वभावी माणूस आहे. समाजकार्य असो, राजकारण असो, कुठेही वादविवाद, आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी न करता एक चांगला दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून त्यांनी अनेक नगरपालिका निवडणुका जिंकलेल्या आहेत आणि सर्व जाती धर्माचे लोक त्यांना नेहमी मतदान करत असतात. म्हणजे तुम्ही सांगा की बा एका समाजाचं मतदान भेटणं एक घट्टा साहजिक आहे, पण सर्व समाजाचं मतदान थोडं थोडं भेटणं ह्या गोष्टी फार मुश्किल येतात. तरी ललित भाऊ इन्नानी यांचं राजकारणामध्ये चांगलं नाव आहे, समाजकार्यातही, पण अलीकडच्या काळामध्ये ते राजकारणापासून जरा दूर गेल्याचे दिसतात आपल्याला. ललित भाऊ इन्नानी पण येतील पुन्हा. आता नगरपालिका निवडणूक आहे, तर प्रत्येकाचा विषय असते, कोणाला राजकारण पटते कोणाला पटत नाही. आणि सध्याचा राज दिगंबर खटावकर साहेब, हां हे दिगंबर खटावकर साहेब येतं बालविकास प्रकल्प कार्यालयामध्ये विस्तार अधिकारी आहेत बहुतेक. ते का लिपिक येतं, वरिष्ठ लिपिक, ते काही माहीत नाही आपल्याला पद त्यांचं, कारण पद नसतो विचार विचारत आपण. माणूस की बाज माणूस असला तर आपण त्या गोष्टीकडं चांगल्या दृष्टीने पाहतो. पद कोणतंही असो, पदाला काही महत्त्व नाही आजकाल, काम करण्याला महत्त्व आहे. ते दिगंबर खटावकर साहेब जवळचे मित्र आहेत माझ्या चांगले, आणि ते चांगलं काम आहे त्यांचं. बरं जाऊ दे, या खड्ड्याकडे विषयावर बोलू आपण आता. हे बा मोटरसायकल आहे, धडाधड चालल्या, धडाधड. आता हे जे लोक इथून जात असतील हे तरी कोणत्या ना कोणत्या पक्षाचे असतील. फोर व्हीलरमध्ये जाओ का मोटरसायकलवर जाओ, हे कोणत्या ना कोणत्याच्या पक्षाचे असतील. अधिकाऱ्यांचे नंबर बी काही लोकांजवळ असतील, पण ते बोलणार नाहीत. आणि अधिकारी बिचारे आली तक्रार तर केली, नाही आलं तर राहू द्या, त्याचं काय चाललंय अधिकाऱ्यांचं. आणि विषय ठेकेदाराचा असतो म्हणा, ठेकेदार काम करत असतो ठीक आहे म्हणा, पण ठेकेदारापेक्षा अधिकारी जबाबदार असते या गोष्टीला. हे बा गाडी बंद पडली वाटते बहुतेक. आणि अधिकाऱ्यांनी जर ठेकेदाराला सांगितलं की भाऊ तिथं पडे ते खड्डे गिड्डे दोन तीन ट्रॅक्टर दे टाकून, कारण डागडुगीचे कामं बी ठेकेदाराकडेच असतात बहुतेक, तीन वर्षे पाच वर्षे दहा वर्षे काहीतरी त्याची लिमिट असते रस्त्याची, त्या डागडुगीचे कामं पण त्यांच्याकडेच असतात. हे बा आता मी दिवसभर जरी उभा राहिलो इथं तरी ह्या अशा मोटरसायकलीने असं चालणारच आहे. पण आपला इथं येण्याचा उद्देश असा होता की हे लवकर लवकर मार्गी लावावं. काल आपण दाखवली होती बातमी, हे आज मार्गी लागलं पाण्याचं, नगरपालिकेने मार्गी लावलेलं आहे. नगरपालिका विकास कामासंदर्भात युद्ध पातळीवर काम करत आहे. साफसफाई शहरामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे. रस्त्याच्या रुंदीकरणाची बातमी आपण सकाळी दाखवली होती, ती सुद्धा आपण पाहिली, त्याबद्दल धन्यवाद तुमचे सर्वांचे. आता मी लोणावरून आलो, नेमकाच आता घरी जातो, थोडा फ्रेश होतो, चहा घेतो आणि पुन्हा गावात येतो. काही गावात काही असलं तर पुन्हा तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी संबंधित अधिकाऱ्याला आज उद्या बोला आणि सोमवारी तरी ही गोष्ट मार्गी लागली पाहिजेत असा प्रयत्न करावा. हे आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून चांगला विषय आहे. आपल्याला कधी मध्ये या साईडनं गाडी न्यावं लागते, त्याच्यामुळं कसं आपण बी थोडंफार लक्ष ठेवलं पाहिजेत. आपले नातेवाईक असतील, कोणी असतील, या ठिकाणाहून जावं लागते आपल्याला. त्यामुळे आजच्या दिवस हां कोणत्या ठिकाण आहे? अहो खटाकर साहेब, तुम्ही रोज जाताना या रोडनं मल्टीजवळ, बसस्टँडच्या समोर मल्टीजवळचा भाग आहे, ती मल्टी पलीकड, हे बसस्टँड इकडं, हे सोनाटी रोड आपला, तुम्ही रोज जाताना या रोडनं दिवसातून चार पाच वेळेस तुम्हाला ते समोरचा रोड दिसल्याबरोबर माहीत व्हायला पाहिजे होतं की हा रोड आहे म्हणून. तुम्ही बी रोड बदलला वाटते खड्ड्यामुळे, आता तुम्ही बायपासनं जाता वाटते ऑफिसला आता. ते बघ गाडी झपकन झपकन लगे खड्ड्यातच, ब्रेक मारा का गिअर टाका ते बी ड्रायव्हरला बरोबर समजत नाही वेळेवर काय करावं. बरं ठीक आहे, आता जातो मी घरी, चहा पाणी घेतो, फ्रेश होतो जरसं, आणि मग पुन्हा लाईव्ह येतो थोड्या वेळानं. जर काही असलं तरच येतो बरं, सध्या काही बातमी नाही, नाही तर तुम्ही वाट पाहाल पुन्हा. सध्या काही बातमी नाही काही, त्यामुळे एवढा प्रयत्न करा आता. हो मार्गी लागतंय का आता? अरे नमस्कार नमस्कार. हे लोक म्हणतात झूम करा जरा, बरोबर दाखवा म्हणतात, ते पाय ऑटो होतो. मग आता करा प्रयत्न आणि सोमवारपर्यंत काम झालं पाहिजे, मंगळवारपर्यंत असा प्रयत्न करा. नंबर सेव नाही आपल्याजवळ, नंबर बोलतो म्हणा तुम्हाला. ते असा विषय आहे आता यो. बाकीचा आपण मग आलो लाईव्ह तर दुप बोलू संध्याकाळच्या पारी, नाही तर मग उद्याच भेट होईल सकाळी आपली. तोपर्यंत तुमचा दिवस, संध्याकाळ, रात्र आनंदात शुभ जाओ. आणि सकाळी पुन्हा आपण लाईव्ह काही गोष्टी असल्या तर घेऊन येऊ. हे खड्ड्याचं मार्गी लावा, कारण पहा आता कोणाला पटणार नाही. बरं जाऊ दे, हा विषय आपला खड्ड्याचा इथलचा ललित भाऊबद्दल नंतर बोलू. हे पहा गाड्या दाखवतो तुम्हाला पाच दहा मिनटं मी. कोणतरी सार्वजनिक बांधकाम विभाग सचिन भाऊ गायकवाड लाईव्ह आले, तुम्हाला बी धन्यवाद. सार्वजनिक बांधकाम विभाग आज तर सुट्ट्या येतात, उद्या सुट्ट्या येतात, पण फोन तर करा द्यायला, सुट्टीचं काय नाही द्यायला. संदीप भाऊ खरा म्हणतात, भाऊ तुम्ही असले तर शंभर टक्के मेहकरची प्रगती होणार. संदीप भाऊ तुमचा शब्द मान्य आहे, पण एकट्या माणसाकडून काही होत नसते कधीच. कोणतंही क्षेत्र असलं तर एक दहा लोक, वीस लोक, पन्नास लोक, शंभर लोक जोडल्या गेले तर त्या विषयाला महत्त्व येत असते आणि अवघड जाणारी गोष्ट अगदी अतिशय सोपी होऊन जात असते. त्यामुळे तुम्ही सर्व लोकांनी जर पाठपुरावा केला प्रत्येक गोष्टीचा तर काही अवघड नाही त्या गोष्टी. आणि ह्या कोणाच्या वैयक्तिक घरच्या गोष्टी नाही, तुमच्या घरच्या नाही, माझ्या घरच्या नाही, अधिकाऱ्यांच्या घरच्या नाही, तर हे सार्वजनिक विषय येतो. आणि मी हमेशा सांगतो की नोकरीवर कोणी असू द्या, जिल्हाधिकारी असू द्या, जिल्हा पोलीस असू द्या असू द्या म्हणजे क्लास वन अधिकाऱ्यापासून तर चपराशापर्यंत हे लोक नोकरी जरी करत असले ते लोकसेवक येतं, म्हणजे आपल्या सेवेसाठी त्यांना नियुक्त केलेलं आहे सरकारनं.
मग आपल्या टॅक्समधून आपण जे टॅक्स भरतो करतो त्याच्यातून त्यांचे पगार होतात. मग हे कामं ते का करत नाहीत? आपण त्या लोकांना का बोलत नाहीत? अधिकाऱ्याला बोलणं म्हणजे आपला अधिकार आहे तो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेनुसार प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे आणि अशा सार्वजनिक हिताच्या कामासाठी तर प्रत्येकानं बोललंच पाहिजे, पण बोलतच नाही कोणी. आता लोकप्रतिनिधीचा विषय तो न बोललेला बरा आहे तो विषय, कारण त्या राजकारणाच्या भानगडीत आपल्याला काही जास्त पडायचं नाही. राजकारण राजकारणाच्या जागी असो, आपण आपल्या जागी दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा गणेशभाऊ खरले, नंतर बोर्डे साहेब आपले हे सुद्धा लाईव्ह आले, दोघांचे बी धन्यवाद. बोर्डे साहेब हे सिद्धार्थ खरात साहेब जे आमदार आहेत विद्यमान, त्यांचे पी ए आहेत ते सोशल मीडियाचे, ते सुद्धा पाहत आहेत. त्यांनी जर खरात साहेबाला सांगितलं आणि खरात साहेबांना जर समजा सार्वजनिक बांधकाम विभाग यांना जर फोन केला, साहेब सोनाटी रोड मल्टी हॉस्पिटलजवळ असे असे खड्डे पडलेत, तर एक अर्ध्या राम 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 तर एक अर्ध्या घंट्यामध्ये एक घंट्यामध्ये खड्डे बुजू शकतात. पण हे त्यांच्या करण्यावर आहे. आता हे आपलं सांगायचं काम आहे फक्त, कोणी करते नाही करते आपला काय अधिकार थोडाच आहे त्यांच्यावर एवढा. आणि ते जनतेचे सेवक आहे, जनतेला त्यांनी निवडून दिलेले आहे भरपूर मतानं, त्यांनी अशा गोष्टी करायला पाहिजे. साध्या साध्या गोष्टी येतात ह्या, त्याला काय आंदोलन करायची गरज नाही, कुठं मिटिंग घ्यायची गरज नाही, काही करायची गरज नाही. एक फोन जर अधिकाऱ्याला केला तर अधिकारी दोन तीन ट्रॅक्टर जर इथं आणून टाकले तर तेवढेच खड्डे बुजल्या जातात. हे बा बोलता का? अरे बोला ना, खड्ड्याबद्दल बोला. बरं जाऊ द्या, ती मंडळी काही बोलत नाही, ठीक आहे जाऊ द्या. वशीमभाई अहमद, बरी बी काही नावं गेलेले आहेत. सलाम अलैकुम म्हणतात भाऊ, तुम्हाला बी सलाम अलैकुम. हे पहा आता हे खड्ड्यात दाखवतो मी, पाच दहा मिनटं उभंच राहतो इथं. म्हणजे पाहणारी जी मंडळी असेल आपली, त्यांना एक विनंती करतो मी, हमेशाच विनंती असते आपली की बोलायचं शिका. काही ना काही तुमच्या मनातल्या मॅसेज टाकून किंवा काही गोष्टी बोलून जमणार नाही. रस्ते खूप खराब झाले, यादीच्या लोकप्रतिनिधींची सामान्याने भ्रष्टाचार केला आहे. बोर्डे साहेब आंधीच्या प्रतिनिधींनी काय केलं, भ्रष्टाचार केला का नाही केला हा विषय नंतरचा झाला. या विषयात आपल्याला पडायचं नाही, मी पहिलेच बोललो होतो, या विषयाशी आपल्याला पडायचं नाही. तो तुमचा राजकीय लोकांचा विषय आहे. आरोप प्रत्यारोप करणे, भ्रष्टाचार केला असेल तर उघड करणे, तक्रारी करणे, आंदोलन करणे, मंत्रालयात प्रश्न मांडणे, हा विषय तुमचा वैयक्तिक झाला, तो राजकारणाचा विषय. मी त्या विषयावर नाही बोलून राहिलो. माझा विषय फक्त सोनाटी रोडवरचे खड्डे तुम्ही बुजवावे आमदार साहेबाला सांगून, एवढाच विषय माझा. ते मागं खराब झाले का पुढं खराब होणार का नंतर खराब होतील हा नंतरचा भाग झाला तो. पण लोकांना त्रास होत आहे, हा साधा विषय आहे. एवढा काही याला मंजूर लागत नाही की बा निधी मंत्रालयातून मंजूर करून आणायचा, नवीन रस्ता तयार करायचा, एवढा वेळ लागत नाही या गोष्टीला. या गोष्टीला फक्त एक फोन घुमवणे, साहेबाला बोलणे थोडंसं एक आमदारकीच्या नात्यानं, आणि ताबडतोब दोन तीन ट्रॅक्टर आणून या ठिकाणी ते काही मुरुम थोडाफार दबाई फिबाई करून, हा साधा विषय आहे. त्याच्यामुळे या आता करता नाही करता हा तुमचा वैयक्तिक विषय आहे, माझा काही विषय नाही, तो माझं सांगणं काम आहे फक्त.
त्याच्यामुळे जनतेने सुद्धा या गोष्टीकडे थोडंफार जर लक्ष दिलं तर शंभर टक्के प्रश्न मार्गी लागू शकतो. आणि महाविकास आघाडीचे लोक भरपूर मंडळी आपल्याला सहकार्य करतात, ते सुद्धा आपलं चॅनल पाहतात. त्यांनी सुद्धा सिद्धार्थ खरात साहेब यांना सांगावं की साहेब तिथं असं असं पडलेलं आहे, खड्डे झालं, थोडंसं फोन करून तेवढं जर मार्गी लागलं तर पहा. किंवा संजय रायमुलकर साहेबाचे काही कार्यकर्ते जर आपलं चॅनल पाहत असतील तर त्यांनी रायमुलकर साहेबाला फोन करा. म्हणजे आपला बोलण्याचा उद्देश समजून घ्या तुम्ही. ते रायमुलकर साहेब करो, खासदार साहेब करो का विद्यमान आमदार साहेब करो, आपल्याला त्याच्याशी काही घेणं नाही, पण हे जनतेला त्रास होणारा थांबवा. राजकारण जेव्हा करायचं तेव्हा करत बसा, निवडणुका येतील, आरोप प्रत्यारोप चालूच राहील, ह्यानंतरच्या भानगडी झाल्या. पण अहो साहेब याला दोषी कोण? आता हे बोर्डे साहेबाचे मॅसेजला काय उत्तर आपल्याला जास्त देता येणार नाही, कारण अवघड प्रश्न असतात आणि अवघड आपण जिल्हा परिषद शाळेला शिक शिकलेला माणूस आहे मी. बारावी दहावी एकदा फेल झालो होतो, नंतर पास झालो, नंतर बारावी पास आहे मी. जास्त काही हुशार माणूस नाही मी, त्याच्यामुळे आपल्याला जास्त प्रश्नाचं उत्तर काही देता येणार नाही. त्यामुळे बोर्डे साहेब दिलगिरी व्यक्त करतो, पण तुम्ही हे मार्गी लावावं. हां, आपला विषय कोणता होता की बा कोणीही असो, कोणत्याही पक्षाचा माणूस असो, हा जनतेला त्रास होत आहे का नाही तर हा दूर करा पहिले, नंतर पाहत बसू आपण काय करायचं काय नाही करायचं. पण हा चिल्लर विषय आहे ना, याला काय असा मोठा निधी, मोठ्या मिटिंगा किंवा जिल्हाधिकाऱ्याला प्रस्ताव पाठवा, मंत्रालयात प्रस्ताव पाठवा, हा विषय लागत नाही. याला फक्त एक फोन घुमवणे, त्या साहेबाला सांगणे, साहेब तिथं खड्डे पडे, दोन चार ट्रॅक्टर पाठवा, एखादी जेसीबी, नाही तर मग ते काय म्हणतो दबई गिबई पाठवा तिथं आपली, आणि त्या गोष्टी करून घ्या. पण आता हे सांगावं कोण अशी भानगड येते. आता हे प्रश्न फार बिकट आहे. आलो आपण याच्यासाठी इथं की हा जे नगरपालिकेनं हे पाणी मार्गी लावलं होतं, पाणी रस्त्यावर येत होतं, ते पाणी नगरपालिकेनं तातडीनं आपल्या बातमीची दखल घेऊन, काल बातमी दाखवली होती याच वेळेस आपण आपल्या बातमीची दखल घेऊन नगरपालिकेनं आज हे मार्गी लावलेलं आहे. पाण्याची व्यवस्था केली त्यांनी बरोबर, आता पाण्याचा काही विषय नाही, रस्त्यावर काही पाणी येत नाही म्हणजे लोकांच्या अंगावर वगैरे किंवा पाणी उडणार नाही. पण आता हे खड्ड्याचा प्रश्न मिटवायला पाहिजे. आणि दोन दिवस सुट्ट्या आहेत, आज उद्या, आता शनिवार रविवार, त्यामुळं सोमवारीच हा प्रकार मार्गी लागू शकतो. पण तरीसुद्धा जर लोकप्रतिनिधींनी मनावर घेतलं तर आज उद्याच हा प्रश्न मार्गी लागू शकतो. पण ते मनावर घेण्याचा विषय आहे, मनावर नाही घेतात घेतात हे आपल्याला थोडंच माहिती आहे की ते प्रत्येकाचा वेगवेगळा विषय आहे. त्याच्यामुळं जनतेने सुद्धा थोडं सहकार्य करून एकमेकांना फोन करावे, एकमेकांना म्हणजे स्वतःलाच नाही, अधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना किंवा लोकप्रतिनिधींना फोन करून या ठिकाणचे खड्डे बुजवण्याचे सांगावे. हे खड्डे दाखवा लागलो, खड्डे काल पाणी दाखवलं होतं, त्याने केलं पाण्याचं, नगरपालिकेने केलं त्याचं काम.
अरे बाप भाऊ. हा.
आता हे नगरपालिकेचं नाही, नाही हे बी अँड सी नाही तर ते रस्ते विकास महामंडळ ते दाखवून चालू आहे.
अरे बापरे. विदर्भ
<laughs> ठीक आहे, या.
आम्ही आम्ही दिसलो का का?
हो, बोलणं चालू आहे तुमचं बी, लाईव्ह आहे डायरेक्ट तुम्ही.
आणि कोणत्या विषयावर होतो आपण? खड्ड्यावर. हां, हे सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा रस्ते विकास महामंडळ हा का रस्ता बहुतेक सार्वजनिक बांधकामचाच असेल आणि त्यांचा फोन करून कोणीतरी सांगावं किंवा त्या ठिकाणी दोन चार ट्रॅक्टर पाठवा, थोडीशी दबई पाठवा आणि थोडेफार खड्डे या रस्त्याची डागडुगी करून घ्या, कारण लगन सराई आहे सध्या, पावसाळा जवळ येत आहे. जर असेच खड्डे खराब होत राहिले तर पावसाळ्यातही भरपूर खड्डे यापेक्षाही जास्त पडण्याची शक्यता आहे. असा विषय आहे आपला आजचा. आणि बाकीचा विषय तर तुम्हाला माहीतच आहे. मग हे नगरपालिकेने साफगीफ केला आज वगैरे, बातमीची दखल झाली. आणि बाकी आपला ते नियमित प्रश्न की जनतेने जागृत व्हा, राजकीय लोक जागृत हो का न हो, पण जनता जागृत व्हा. आणि लोकप्रतिनिधी असो, राजकारणी मंडळी असो, ही आपल्या सेवेसाठीच आहे. आपणच त्यांना निवडून दिलेलं आहे. आपल्या समस्या सोडवण्यासाठी त्यांना आपण मतदान करतो. ते लोकंसुद्धा त्यांच्या परीने काम करतात.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.